नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुरुचरित्र अध्याय चौदाव्याचा मराठी सारांश काय आहे आणि भगवान दत्तात्रेयांचे महान चमत्कार आणि भक्तांच्या संकटांचे निवारण असलेला गुरुचरित्र अध्याय चौदावा. तर गुरुचरित्र हा एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेय ग्रंथ आहे, ज्यात भगवान दत्तात्रेयांच्या अद्भुत लीलांचे वर्णन केले आहे. या ग्रंथाचे वाचन आणि मनन केल्याने अनेकांना आध्यात्मिक शांती आणि समाधान प्राप्त होते. आज आपण या ग्रंथाचा अध्याय चौदामधील काही अनोख्या घटनांचा आढावा घेणार आहोत. तर अध्याय चौदामध्ये भगवान दत्तात्रेयांनी त्यांच्या भक्तांचे संकट दूर करण्यासाठी केलेले अद्भुत चमत्कार वर्णन केले आहेत. या कथांमधून आपल्याला भक्तीचे महत्त्व आणि देवाची कृपा किती प्रभावी असते हे कळते. या कथांमधून आपल्याला एक महत्त्वाचा संदेश मिळतो की भक्ती आणि विश्वासाच्या बळावर कोणतेही संकट पार करता येते. देवाच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ शकतात. भगवान दत्तात्रेयांच्या लीलांमधून आपल्याला भक्तीचे महत्त्व समजते. भक्तीमुळे जीवनात सकारात्मकता येते आणि आपण संकटांशी लढण्यास समर्थ होतो. भक्तांच्या आचरणातून शिकण्यासारखे धडे आपल्याला मिळतात. त्यांची श्रद्धा, संयम आणि विश्वास हे गुण आपणही आत्मसात करावे. भक्तांच्या कथा आणि दत्तात्रेयांच्या लीलांमधून आपल्याला प्रेरणा मिळते की आपणही आपल्या जीवनातील संकटांवर मात करू शकतो. अध्यायाचे सार अध्याय चौदामधून आपल्याला देवाच्या कृपेचा अनुभव आणि भक्तीचे महत्त्व समजते. या कथांनी आपल्याला शिकवले आहे की देवावर विश्वास ठेवला तर जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ शकतात. गुरुचरित्राचे नियमित वाचन केल्याने जीवनात सकारात्मकता बदल येतात. त्यामुळे या ग्रंथाचे वाचन आणि मनन करण्याचे महत्त्व सांगितले आहे. तर आता पाहूया की चौदाव्या अध्यायाचा सारांश. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी लोकोद्धारासाठी भारतवर्षात श्रीपाद श्री वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती स्वामी व श्री स्वामी समर्थ असे प्रकारे तीन अवतार घेतले. श्री गुरुचरित्र या ग्रंथात श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या अद्भुत लीलांचे वर्णन आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री श्री क्षेत्र काशी येथे ज्ञानवृद्ध वयोवृद्ध अशा कृष्ण सरस्वतींकडून विधिवत संन्यास दीक्षा घेतली आणि तीर्थयात्रेस निघाले. ते वासर ब्रह्मेश्वर तीर्थास आले असताना त्यांनी उदरव्याधीने गांजलेल्या एका ब्राह्मणाला नदीमध्ये आत्महत्या करण्यापासून परावृत्त केले. तेथे सायनदेव नावाचा एक ब्राह्मण स्नानासाठी आला होता. तो ग्रामाधिकारी म्हणून काम पाहत असे. त्याच्यासमोर मोठेच भयसंकट उभे होते. श्री गुरूंची सोज्वळ मूर्ती व तपश्चर्याच्या तेजाने झळकणारी मुद्रा पाहून त्याला हायसे वाटले. चित्त प्रसन्न झाले. त्याने श्री गुरूंना वंदन केले व आपल्या घरी भिक्षेस येण्याचे निमंत्रण दिले. त्याप्रमाणे श्री गुरु त्या त्यांच्या घरी गेले असता सायनदेवाने व त्यांची पत्नी जाखाईने श्री गुरूंची यथासांग पूजा केली. श्री गुरूंना, त्यांच्या शिष्यांना व त्या व्याधीग्रस्त ब्राह्मणास सुग्रास भोजन दिले. श्री गुरूंच्या कृपाप्रसादाने त्या भोजनानंतर ब्राह्मणाची उदरव्याधी कायमची गेली. सायनदेवाचा भक्तिभाव पाहून श्री गुरु प्रसन्न झाले. त्यांनी त्याला तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्माला येतील असा आशीर्वाद दिला. सायनदेवाने त्यांच्या चरणांना वंदन केले व म्हणाले, गुरुदेव, आपला महिमा अगाध आहे. तुमच्या आशीर्वादाने माझ्या वंशात भक्तीची परंपरा अखंड राहो. माझ्या वंशजांना इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य लाभो, त्यांना सद्गती प्राप्त हो. पण सध्या मी अतिशय बिकट परिस्थितीत आहे. मी ज्या यवनाकडे नोकरी करतो तो अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांचा घात करतो. आज त्याने मलाच मारावयाचे ठरविले आहे. मी त्याच्याकडे गेलो की माझा घात निश्चित आहे. मग आपले वचन खरे कसे होणार? ते ऐकून श्री गुरूंना सायनदेवाच्या धैर्याचे मोठे कौतुक वाटले. समोर एवढे भीषण संकट असूनही त्याने आत्मीयतेने सेवा केली म्हणून ते अधिकच प्रसन्न झाले. आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवून ते म्हणाले, सायनदेवा, तू अगदी निश्चिंत होऊन त्या यवनाकडे जा. तो तुला सन्मानाने परत पाठवील. तू परत येईपर्यंत मी येथेच थांबणार आहे. तू माझा भक्त आहेस. तुला पुत्र पौत्राधिक सर्व सौख्य प्राप्त होणार आहे. श्री गुरूंनी अभय दिले आणि सायनदेवाची काळजीच मिटली. तो यवनाकडे गेला. त्या यवनाच्या रूपाने आपल्यासमोर साक्षात यमच उभा आहे असे त्याला वाटले. यवनाने सायनदेवाला पाहिले तो काय, तो त्याला अग्निसारखा भयंकर तेजस्वी दिसला. हा काय चमत्कार आहे हेच त्याला कळेना. त्याची मती कुंठित झाली. तोंडातून शब्द निघेना. तो संतापाने अक्षरशः थरथरत होता. त्याचे उग्र रूप पाहून सायनदेव भीतीने श्री गुरूंच्या धावा करू लागला. त्याच्याकडे पाहून यवनाला चक्कर आली. तो कसाबसा घरात गेला. पलंगावर पडताच झोपी गेला. तेवढ्यात त्याला एक भयंकर स्वप्न पडले. त्यामध्ये एक तेजस्वी ब्राह्मण शस्त्राघात करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करीत आहे असे दृश्य दिसले. तो दचकून जागा झाला. त्यावेळी त्याच्या हृदयातून प्राणांतिक कळा येत होत्या. तो घाबरला. या ब्राह्मणाचा घात केल्यास आपलाही मृत्यू अटळ आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने धावत जाऊन सायनदेवाचे पाय धरले. तुम्हाला येथे कोणी बोलावले? कृपा करून आपल्या घरी जा असे म्हणून त्याला वस्त्रे व आभूषणे देऊन निरोप दिला. प्राणसंकट टळले होते. श्री गुरूंचे सामर्थ्य किती अगाध आहे याची सायनदेवाला प्रत्यक्ष प्रचिती आली होती. श्री गुरु हेच उद्धारकर्ते आहेत, आता त्यांचीच सेवा करायची असा दृढ निश्चय करून तो श्री गुरूंना भेटण्यासाठी आतुरतेने धावत नदीतीरी गेला. कृतज्ञतेने त्याचे पाय धरले. यवनाकडील वृत्तांत सांगताना त्याचे हृदय अक्षरशः गलबलून गेले होते. तो म्हणाला, गुरुदेव, आपण माझे रक्षण करते आहात. आपल्या कृपेनेच मला जीवदान मिळाले. आता तुमची सेवा हाच माझा धर्म आहे. मला तुमच्याबरोबर न्या. तेव्हा श्री गुरु म्हणाले, सायनदेवा, आम्ही तीर्थयात्रेसाठी दक्षिणेकडे निघालो आहोत. पंधरा वर्षांनी परतून येऊ तेव्हा तुझ्या गावाजवळच राहू.
त्यावेळी तू मुलाबाळांसह मला भेटायला ये. आता तू घरीच राहा, सुखाने संसार कर. श्री गुरूंनी सायंदेवाचे सांत्वन करून त्याला घरी पाठविले. गुरुकृपेने त्याचे संपूर्ण कल्याण झाले. कालांतराने तो सपरिवार गाणगापुरास जाऊन राहिला. श्री गुरुचे शिष्यत्व पत्करून त्यांची अहोरात्र सेवा करू लागला. तर मंडळी, या अध्यायाचे सार काय आहे? तर अध्याय चौदामधून आपल्याला देवाच्या कृपेचा अनुभव आणि भक्तीचे महत्त्व समजते. या कथांनी आपल्याला शिकवले आहे की देवावर विश्वास ठेवला तर जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ शकतात. तर मंडळी, हा video तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.